सोलापुरात काही दिवसांपूर्वी अस्मिता कोळी आणि सलिया शेख या दोन युवतींनी आत्महत्या केल्या होत्या. राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा मंगळवारी नियोजित दौरा होता. या दौऱ्यादरम्यान त्यांनी आत्महत्या केलेल्या अस्मिता कोळी आणि सालिया शेख कुटुंबियांची भेट घेऊन या कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी कोळी आणि शेख कुटुंबियांनी पोलिसांचं पूर्ण सहकार्य मिळत असल्याचं सांगत संबंधित आरोपींना कडक शासन व्हावं, आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे केली. या भेटीदरम्यान राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या समवेत पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघचौरे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, अल्पसंख्याकचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुराण, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवक सरचिटणीस खलील शेख, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, वैद्यकीय मदत कक्ष बसवराज कोळी, दशरथ शेंडगे, अनिल बनसोडे, करण गुंडगी, महिला आघाडीतल्या शशिकला कसपटे, चित्रा कदम, ज्योती शटगार, सायरा शेख, किरण मोहिते, कविता पाटील, मोनिका सरकार, सुवर्णा झाडे, ज्योत्स्ना पाटील, शैला सुरवसे, प्रतीक्षा कसपटे, वैशाली कारागीर, इंदुमती पापडे, स्मिता वाकडे, राणी पाटील, अनिता वाघमारे, रंजना धुमाळ, कल्पना सोनकत, ज्योती सोनटक्के, ज्योती मानवे, इंदुमती लाले माशाळ यांची उपस्थिती होती. यावेळी राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी शेख आणि कोळी कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. या धावत्या नियोजित दौऱ्यादरम्यान त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयासही भेट दिली. तसेच शेख आणि कोळी या दोन आत्महत्या केलेल्या मुलींचा सखोल तपास वेगानं करून या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशा सूचनाही त्यांनी केल्या.
सोलापूर शहरामध्ये काही दिवसापूर्वी अनेक घटना घडल्या. या घटना घडत असताना राज्य महिला आयोगाच्या वतीनं या सगळ्या घटनांचा पाठपुरावा केला गेला. पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करत आरोपींना या घटनांमध्ये अटक केलेली आहे. पण आत्महत्याचं प्रकरण पाहता कॉलेजवयीन तरुणींनी अशा पद्धतीची आत्महत्या करावी ही कुठेतरी एक आत्मचिंतन करण्यासारखी, समाजाची मानसिकता बदलण्याचे विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मग या तिन्ही घटनांमध्ये, म्हणजे ह्या तिन्ही घटना मी तुमच्या माहितीसाठी फक्त याच्यामध्ये फार काही गोपनीय नावं आहेत त्यामुळे कुठल्या व्यक्तींना, कुटुंबांना त्रास व्हायला नको, पण या संपूर्ण तिन्ही घटनांमध्ये आरोपींना अटक केलेली आहे. आत्ता मी भेट दिली त्या कुटुंबांना देखील आरोपी ज्यांच्याबद्दल तक्रार दाखल केली होती त्या आरोपींना, एक 3 आरोपी होते, त्याच्यामध्ये पहिल्या आरोपीला पहिल्या दिवशी अटक केली, नंतर दोन्ही आरोपींना हे 2 दिवसांनी अटक करण्यात आली. या संदर्भातलं 19 डिसेंबरला राज्य महिला आयोगाच्या वतीनं पत्र हे माननीय आयुक्तांना संदर्भात दिलेलं होतं. यामध्ये मुलींनी जी आत्महत्या केली त्याची तक्रार दाखल झाल्यानंतर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी एक घटना आहे ती पोस्कोच्या संदर्भातली. यामध्ये संबंधित मुलीची सुसाईड नोट सापडून आली, त्याच्यावर असलेला मानसिक तणाव आणि त्यामधून घडलेली ही घटना. यामध्ये 4 आरोपी आहेत, 4 पैकी 3 आरोपी अटक केलेली आहे. चौथा आरोपी हे आजोबाच असल्यामुळे त्यांच्यावरती यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याच्यामध्ये सुरुवातीला कोणताही गुन्हा दाखल नसल्यामुळे आरोपीला अटक करण्यात आलेलं नाही. या सगळ्या ज्या घटना आहेत या घटना घडत असताना MIDC police स्टेशनमधली जी घटना आहे की ज्यात 19 वर्षीय मुलींनी आत्महत्या केलेली, या आत्महत्या करत असताना मी आत्ता पोलीस स्टेशनला भेट दिल्यानंतर संबंधित म्हणजे या घटनेचे तपास अधिकारी असतील, आयुक्त असतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तपास कार्य केलेलं आहे आणि त्याची सविस्तर माहिती आयोगाला देखील पाठवली आणि आम्हाला देखील दिलेली आहे. यामध्ये असलेले मोबाईल चॅटिंग्स असतील, त्यामध्ये सापडलेले पुरावे असतील आणि या अनुषंगाने केलेला तपास असेल, त्याच्यामुळे यामधील आरोपी तपास अजून सुरू आहे. आरोपी नक्की कशा स्वरूपाचा म्हणजे त्या मुलीला स्वतः मानसिक दबाव असल्यामुळं आत्महत्या केली असं यामध्ये प्रथमदर्शनी दिसतंय. कायद्याच्या चौकटीतून पुढील कारवाई होईल. त्याचबरोबर सोलापूरमध्ये आत्तापर्यंत राज्य महिला आयोगाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिली आढावा बैठक मी सोलापूरमध्ये घेतली होती. यामध्ये मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात होत्या. गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबवत मोठ्या प्रमाणात यामध्ये कारवाई केलेली आहे. मला एक मनाला समाधान वाटतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोगाने 15 मे 2023ला पहिली प्रेस कॉन्फरन्स घेत NCRBचा अहवाल येण्यापूर्वी राज्य महिला आयोगाचा अहवाल हा प्रसारमाध्यमांसमोर मांडला होता. त्यामध्ये मिसिंग केसेस हा जितक्या मोठ्या प्रमाणात होता त्याचा पाठपुरावा करत असतील, ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसेस ह्या मोठ्या प्रमाणात होता, मग याचा पाठपुरावा करत असताना एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर असेल, इंडिया एम्बसी असतील, यांच्याबरोबरचा पत्रव्यवहार करत इतर देशामध्ये असलेल्या मुलींची सुटका करून घेत असताना त्यांना भारतात महाराष्ट्रात परत आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. हा आयोगाचं खरं तर यश म्हणता येईल. आयोगाने असाच पाठपुरावा हे महाराष्ट्र पोलिसांबरोबर केला आणि महाराष्ट्र पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबवत त्या त्या भागात असलेल्या, शहरात असतील किंवा ग्रामीण भागात असतील, त्या मुलींचा महिलांचा तपासासाठी ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची कारवाई केली. आणि ते आपल्याला दिसतंय की यामध्ये मिसिंग केसेसमध्ये 431 महिला आहेत, त्यापेक्षा 366 ह्या मिळून आलेल्या आहेत. या मिळून आलेल्या महिला म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने ह्यांनी केलेलं कार्य आहे. काही अजून तपास सुरू आहे, ट्रेसिंगवरती आहे, लवकरात लवकर त्यांचा देखील तपास लागेल. एकंदरीत पूर्ण सोलापूर शहरामध्ये घडत असलेल्या घटनांच्या बाबत, मग यामध्ये बलात्काराच्या संदर्भातल्या घटना आहेत किंवा या बलात्काराच्या घटनांमध्ये 25 बलात्काराच्या घटना आहेत, त्यात 25च्या 25 आरोपींना शिक्षा झालेली आहे. विनयभंगाच्या 81 घटना आहेत, 81 घटनांमध्ये तपास पूर्ण करून आरोपीला शिक्षा झालेली आहे. आत्महत्येस प्रवृत्त करण्याप्रकरणी नवविवाहित असतील अशा 4 घटना होत्या, या चारही घटनेमध्ये तपास पूर्ण केलेला आहे. मग 498च्या असतील, 302 असतील, 363 असतील, 370 अ आणि 370 हरवलेले बेपत्ता या सगळ्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीचा तपास केलेला आहे. यामध्ये 302च्या घटना कमी झालेल्या आहेत, 370 अ आणि 370च्या काही घटना कमी झालेल्या आहेत. पण त्याचबरोबर बलात्कार आणि विनयभंगाच्या घटनेमध्ये थोड्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याच्यासाठी संबंधित पोलीस विभागाच्या संपूर्ण कर्मचारी आणि अधिकाऱ्यांबरोबर आज चर्चा करत एक चांगल्या पद्धतीचं चर्चेच्या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये बीट मार्शल, दामिनी पथक असेल, भरोसा सेल असेल, यांच्या माध्यमातून कम्युनिकेशन गरजेचं आहे हे सिद्ध झालं. त्याचबरोबर ते करत असताना Solapur सिटी पोलीस हे शाळेच्या कॉलेज कॅम्पसमध्ये जाऊन मुलांचं मुलींचं काउन्सिलिंग करतात. पण आता त्याच्याही पुढे जाऊन गरज पडली, कारण की ह्या सुसाईडच्या घटना पाहिल्या की आपल्या लक्षात येतं की कुठेतरी संवाद कमी पडलाय की काय हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे आता मुलांचा आणि मुलींचा संवाद हा पालकांबरोबर जास्त झाला पाहिजे. या ज्या आत्महत्येच्या घटना घडले त्या तणावाखाली घडलेल्या आहेत, तणावामधून घडलेल्या आहेत, कुठेतरी पालकांचा संवाद होऊ शकला नाही म्हणून घडलेल्या आहेत आणि हे त्यांच्या व्हॉट्सॲपच्या चॅटिंगमधून दिसतंय. त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा मी आयुक्त आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की चांगल्या पद्धतीची एक टीम, काम तर उत्तम सुरूच आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन आता विद्यार्थ्यांबरोबर आपण जसा संवाद करतो त्याच्या पलीकडे जाऊन आता पालकांबरोबर संवाद करायची वेळ आलेली आहे. मला आवर्जून सांगायचं आहे, माझ्याकडे पूर्णपणे तपास आहे, पण त्या कुटुंबाची एक गोपनीयता असते. त्याच्यामुळे आपण कुणाचं कुटुंब आणि त्यामधील व्यक्तींच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना त्रास होऊ नये अशा काही घटना असतात. त्याच्यामुळे ही गोपनीयता पाळून या घटनेमध्ये आरोपीला अटक झालेली आहे. पण डिटेल्समध्ये जर पाहिजे असेल तर आपण ती माहिती तुम्हाला तुमच्या माहितीसाठी प्रकाशित न करण्याच्या अटीवर माहितीसाठी फक्त देऊ शकतो. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या गोपनीय पद्धतीच्या असल्यामुळे कुटुंबांना त्रास होणार नाही याची काळजी.
तर या प्रकरणामध्ये
पोलिसांकडे जेव्हा तक्रार दाखल झाली त्यामध्ये पोलिसांनी तिन्ही आरोपी आहेत त्यांच्या संदर्भातली कारवाई त्यांनी पोलिसांना ज्यावेळेस माहिती मिळाली त्यांनी संबंधित व्यक्तींना सांगितलं होतं की आपण तक्रार द्यावी. पण सुरुवातीच्या काळामध्ये तक्रार दिली तर समाजामध्ये साहजिकच कोणत्याही पालकांना वाटतं की एकदा तक्रार दिली की आपल्याबद्दलची बाहेर वेगळी चर्चा होते किंवा कुठेतरी एक वेगळा संदेश समाजामध्ये जात असतो, त्यामुळे तक्रार देण्यासाठी पालक पुढे येत नाही. पण तशा पद्धतीची तक्रार न देता एक अर्ज दाखल केलेला होता आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी यासाठी कारवाई केली.
आणि फक्त समज नाही, आता तुम्ही काउन्सिलिंगचं म्हणता, आता पूर्ण
होता. अर्ज आल्याबरोबर त्यातल्या दोघांविरुद्ध अर्ज होता, एक तर पुण्याला होता. अर्ज वेगळ्या स्वरूपाचा होता. तो अर्ज असा होता की आमच्याकडे विवाह आहे त्याच्यामध्ये काहीतरी अडचण येऊ शकते, तर त्याप्रमाणे एक तर बाहेर होता, दुसऱ्याचं लोकेशन अक्कलकोटला होतं, त्याला बोलून त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. बरोबर, हे जे मॅटर आहे त्याचा गुन्ह्याचा आणि त्याचा ते वेगळे दोन सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये.
दिले. सोलापूरचं असेल, परभणीमध्ये परभणीमुक्त बालविवाह उपक्रम असेल, अनेक ठिकाणच्या वेगवेगळ्या भागातले उपक्रम आम्ही हे शासनाला पाठवलेले आहेत. आता चौथा महिला धोरण येतं आहे. या महिला धोरणामध्ये आदरणीय दादांनी देखील सांगितलं की आता मुलीचा जन्म झाला किंवा मुलगी असतील की वडिलांचं नाव आणि मग आडनाव असायचं. आता तो मातृत्व सन्मानासाठी त्यांच्या मुलाचं किंवा मुलीच्या नावानंतर आता आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि आडनाव हा सन्मान देण्याचा प्रयत्न करतोय.
सायकल बँकेचं काय झालं नेमकं?
यामध्येच ह्या सगळ्या गोष्टी पुढे इन्क्लूड करतोय की तिच्या लेक लाडकी योजनेमध्ये मुलीचा जन्म झाला तर आपण तिच्या नावावरती 5,000ची ठेव आहे, ती पहिलीत गेल्यानंतर 7,000 रुपये, ती जेव्हा 18 वर्षाची पूर्ण होते तेव्हा रोख रक्कम तिला 75,000 रुपये आणि असे एकूण जन्मापासून 18 वर्षाच्यापर्यंत 1 लाखाची रक्कम तिला मिळणार.
असं काही तुम्हाला निदर्शनास आलंय का की पोलीस प्रशासनाकडनं निष्काळजीपणा झालाय किंवा त्यांच्यावर कारवाई करावी सालिया शेख प्रकरणात?
मला माझ्याकडे पूर्ण तपास आहे, त्याच्यामुळे मला असं कुठेही किंचितही वाटत नाही की पुढं पोलिसांनी हलगर्जीपणा केलेला आहे. आणि जिथं असे घटना घडतात की पोलीस तपासामध्ये दुर्लक्ष करतात, हलगर्जीपणा करतात, स्वतः आयोग तिथं कारवाई करत असतात.
घटना घडल्यानंतरचा तपास नाही, घटना घडण्यापूर्वीचा तपास, ते पोलिसांनी काय पाऊल उचलले त्या संदर्भात ते विचार.
त्यांनी ते सांगितलं, दोन्ही घटना त्यांनी तक्रार दिली.
पॅरेंट्स काय म्हणाले?
मी सुरुवातीलाही सांगितलं, परत एकदा रिपीट करते, तो कुणाच्या संदर्भात आहे आणि याच्यामुळे समाजात बदनामी होते, त्याच्यामुळे पालकांनी तक्रार दिलेली नव्हती. जी तक्रार होती त्या दिवशी कार्य घरात होतं ते.
पत्र जे आहे ना पोलीस, त्या मुलीचं, पीडित मुलीचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे. त्याच्यामध्ये असं गोपनीयता तर काय राहिली नाही. त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी पोलीस निरीक्षकांच्या नावानं पत्र लिहिलं आहे की मला ह्या ह्या लोकांपासून त्रास आहे आणि माझं ह्या ह्या तारखेला लग्न आहे आणि माझं लग्न मोडू नये याची माझी विनंती आहे म्हणून असं पत्र व्हायरल झालं आहे सोशल मीडियावर.
ते
आणि ते पत्र जे आहे ना 2-3 दिवसा अगोदर
घटनाच्या अगोदर.
अरे पॅरेंट आहेत ना इथे.
16 तारीख को एप्लीकेशन दिए थे.
तुम्ही आधी कल्पना दिली, कारण की आमचं जेव्हा प्रस्ताव जातात किंवा डॉक्युमेंट संबंधित होतात, बऱ्याच वेळा प्रोसेस झालेली असते. ज्यांच्या संदर्भात होतं ते आम्हाला फीडबॅक देत नाही. नाही झाली तर बऱ्याच वेळा मी माहिती घेते. मला नाही ही कारवाई पूर्ण झाली नाही असं जर सांगितलं असतं तर मी आधीच माहिती.
सलगर वस्ती पोलीस स्टेशन अंडर आहे. अशिक्षित महिला होती, वयस्कर महिला आहे त्याच्यामध्ये, आणि ती शेळ्या सांभाळायला गेलेली होती. शेळ्या दुसऱ्याच्या शेतात गेला म्हणून तो सांगायला आला, तेव्हापासून गायब आहे. तिचा तपास लागलेला नाही. त्याच्यावर खूप प्रयत्न झालेले आहेत आणि ते अजूनही प्रयत्न चालू आहेत. आम्ही आयोगाच्या मॅडमना सांगितलं की 19 असेल, 18 असेल, त्या केसेससुद्धा आम्ही त्या कंटिन्युअस फॉलो
परत त्याच घरातला अजून एक व्यक्ती पुन्हा बेपत्ता.
तो बेपत्ता झाला म्हणजे तो मेजर आहे, स्वतः निघून गेलेला आहे, बेपत्ता झालेला नाही असं त्याच्यामध्ये माहिती.
Like, subscribe, click on the bell.